नमस्कार मंडळी, शूरांचे दैवत स्कंद उर्फ खंडोबा. मार्गशीर्ष शुद्ध सहावा दिवस champashashti म्हणून देवी प्रित्यर्थ किंवा खंडोबांच्या स्मृतींसाठी पाळण्यात येतो. या दिवशी सर्व शिवालयांतून देवीचा उत्सव सुरू होतो. जेजुरी, पाली, मंगसुळी आदी खंडोबाच्या ठिकाणी या दिवशी प्रेक्षणीय उत्सव होत असतो. शंकराने खंडोबाचा अवतार घेतला आणि मणिमल्ल नावाच्या दैत्याला ठार केले अशी कथा आहे. या खंडोबाची पत्नी म्हाळसा नावाने प्रसिद्ध आहे. त्यामुळे खंडोबाला मल्हारी म्हाळसाकांत असेही म्हटले जाते. महाराष्ट्रातील कित्येक घराण्यांचे खंडोबा हे कुलदैवत आहे. क्षत्रिय बाणाचा देव म्हणून मराठ्यांना हा विशेष प्रिय वाटतो. जयाद्री महात्म्यांत या खंडोबाचे वर्णन केले आहे. रामोशी, धनगर हेही खंडोबाची उपासना करतात. देव बनण्यापूर्वी खंडोबा लिंगायत वाणी होता असे रामोशी समजतात. वनस्पती वर्गात भंडारात खंडोबाचे अस्तित्व मानून त्यास पावित्र्य देण्यात आले आहे. प्राणीवर्गात कुत्र्याच्या रूपात खंडोबा वास करतो अशी समजूत आहे. स्कंद या संस्कृत शब्दाचे रूप खंड, त्याचे ममतादर्शक रूप खंडू व प्राशस्त्यदर्शक रूप मराठी रूप खंडोबा म्हणजे महाराष्ट्रातील जेजुरी, पाली वगैरे ठिकाणचे खंडोबा मूळचे स्कंदाचे म्हणजे खंडोबाचेच. स्कंद ही देवता शूरांची व योद्ध्यांची म्हणून फार पूर्वीपासून प्रसिद्ध आहे. सेनानी असे दुसरे नाव स्कंदाला आहे. शूरवीर लोक यांची उपासना करतात अशी माहिती ज्ञानकोशांत मिळते. कित्येक घराण्यांतून मार्गशीर्ष शुद्ध पहिल्या दिवसापासूनच या दैवताचा उत्सव सुरू असतो. कित्येक ठिकाणी या उत्सवात बगाड काढण्याची प्रथा आहे. बगाड म्हणजे काय तर बगाड म्हणजे दगडी चाकाच्या मोठ्या गाड्यावर एक मोठा खांब बांधून त्याला एक मोठा आडवा खिळा ठोकायचा व ज्याचा नवस असेल त्याने आपल्या पाठीस तो खिळा टोचवून घ्यावयाचा व तशाच लोंबकळलेल्या अवस्थेत शेकडो माणसांनी एकमेकांवर बेलभंडारा उधळून तो गाडा पळवायचा. धन्यवाद मंडळी. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.